आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्य. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. मंद्रुप ग्रामपंचायतीला हरित यशोगाथा सन्मान पुरस्कार जाहीर. जिल्ह्यातील अकरा पंचायत समिती सभापती पदाची आज आरक्षण सोडत. अभिजात मराठी भाषा सप्ताहाचा समारोप आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या युवा महोत्सवाची आज सांगता. आता घडामोडी विस्तारानं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप ग्रामपंचायतीला महाराष्ट्र शासनाच्या हरित महाराष्ट्र अभियानाअंतर्गत वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन केल्याबद्दल हरित यशोगाथा सन्मान पुरस्कार जाहीर झाला आहे. याचं वितरण चौदा नोव्हेंबर रोजी मुंबईत होणार आहे. गेल्या दोन वर्षात मंद्रुप ग्रामपंचायतीनं मंद्रुप गावासह परिसरात हजारो झाडे लावून त्याचं संगोपन केलं आहे. यापूर्वीही मंद्रुप गावाला माझी वसुंधरा अंतर्गत प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळालेले होते. सोलापूर जिल्ह्यातील अकरा पंचायत समितीच्या सभापती पदाची आरक्षण सोडत आज दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूरच्या नियोजन भवन इथं काढण्यात येणार आहे. यावेळी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला यांच्यासाठी आरक्षण काढण्यात येईल. मराठी भाषेच्या उज्ज्वल भवितव्यासाठी दैनंदिन जीवनात मराठीचा आग्रह धरला पाहिजे. प्रत्येकानं मराठी भाषेचा वापर अभिमानानं केला पाहिजे. रोजच्या जीवनात मराठी भाषेला स्थान द्यावं असं आवाहन उपजिल्हाधिकारी आणि जिल्हा मराठी भाषा सचिव अंजली मरोड यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर, दयानंद कला आणि शास्त्र महाविद्यालय सोलापूर आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं अभिजात मराठी भाषा सप्ताहाच्या समारोप कार्यक्रमात त्या बोलत होत्या. दयानंद महाविद्यालयाच्या सभागृहात काल हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दयानंद शिक्षण संस्थेचे सोलापूरचे प्रशासक प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार उबाळे, महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सोलापूरच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुती वडगबाळकर आदींची उपस्थिती होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या उन्मेष सृजन रंगाच्या युवा महोत्सवात काल तिसऱ्या दिवशी शास्त्रीय गायन, प्रश्नमंजुषा, निर्मिती चित्र, पाश्चात्य समूह गायन, लोकनृत्य, शास्त्रीय तालवाद्य अशा विवि अशा विविध स्पर्धा उत्साहात पार पडल्या. हिंदी वक्तृत्व स्पर्धेत बत्तीस संघांचा सहभाग होता. शास्त्रीय तालवाद्य स्पर्धेत तेरा संघ, सहभागी झाले होते. लघुनाटिका स्पर्धेतून विद्यार्थ्यांनी हास्यातून समाज प्रबोधनाचा संदेश दिला. प्रहसन स्पर्धेतून समाजातील विसंगतीवर प्रहार करण्यात आला, तर लोकनृत्यानं महोत्सवात धमाल उडवून दिली. सांगोला महाविद्यालयाच्या प्रांगणात हा युवा महोत्सव होत आहे. आज या महोत्सवाची शोभायात्रा आणि पारितोषिक वितरणानं सांगता होत आहे. सोलापूरच्या श्रुती मंदिर संस्थेतर्फे स्वर्गीय पद्माकर देव जन्मशताब्दी वर्षानिमित्त दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी नाट्य अभिवाचन आणि आता घडामोडी.